पुढची महत्त्वाची अपडेट, santoshdeshmukh हत्या प्रकरणाची जी सुनावणी होती ती आता पुढे ढकलण्यात आल्याची माहिती मिळते आहे. देशमुख हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी आता अठरा ऑगस्टला होणार आहे. विशेष सरकारी वकील ujjwalnikam अनुपस्थित होते, त्यामुळे युक्तिवाद काही झाला नाही. दोनही बाजूंच्या वकिलांशी चर्चा केल्यानंतर ही सुनावणी आता पुढे ढकलण्यात आल्याची माहिती मिळते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्यासोबत आहेत. उदय, नेमकं काय घडलं, कारण आता ही सुनावणी पुन्हा एकदा पुढे गेल्याचं बघायला मिळत आहे. तर काही तांत्रिक कारणास्तव उदय यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाही. मात्र आज महत्त्वाची सुनावणी होती santoshdeshmukh यांच्या हत्या प्रकरणाची, ती आता पुढे ढकलल्याची माहिती मिळते. अठरा ऑगस्टला आता ही पुढची सुनावणी होणार आहे. दोनही बाजूंच्या वकिलांशी चर्चा झाली आणि त्यानंतर ही सुनावणी पुढे ढकलण्यात आलेली आहे. विशेष सरकारी वकील ujjwalnikam यांची सुद्धा अनुपस्थिती होती आजच्या दिवशी, त्यामुळे कोणताही युक्तिवाद झाला नाही आणि अखेर ही आता सुनावणी पुढे गेली आहे.